अनेक वर्षांपासून विकासापासून वंचित असलेल्या सारंगनगर मधील नागरिकांनी आज आक्रमक पवित्रा घेत ग्रामपंचायत जुना धामणगावमध्ये धडकले. कित्येक वर्षांपासून या कॉलनीमध्ये रस्ते, नाल्या बांधलेल्या नाहीत. लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. महिलांनी आक्रमक भूमिका घेत आम्हाला आश्वासन द्या की लवकरात लवकर काम सुरू करणार तरच आम्ही इथून जाऊ ही भूमिका घेतली व ऋषी जगताप यांनी आक्रमक होत कॉलनीमधील समस्येचा पाढा सरपंच साहेब व सचिवांसमोर मांडला. तसेच काम लवकरात लवकर सुरू करा असे सरपंच साहेबांनी सचिव साहेबांना सांगितले. जर काम नाही झाल्यास सर्व नागरिकांना सोबत घेऊन आमरण उपोषण आम्ही सुरू करू असे ऋषी जगताप यांनी ठणकावून सांगितले. सरपंच व सचिव साहेब यांनी आश्वासन दिले की लवकरात लवकर तुमचे प्रश्न सोडवू असे लेखी स्वरूपात नागरिकांना पत्र देण्यात आले. यावेळी राजेंद्र काळे, गोलू रती व अनेक महिला व पुरुष उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
आज जुना धामणगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सारंग कॉलनीतले सर्व नागरिक इथं आलेले आहे. कारण एकच आहे की इथे एकही गेल्या पंचवीस वर्षापासून ही कॉलनी इथे स्थायी आहे. लोक राहून राहिले, परंतु एकही सोयी ग्रामपंचायतच्या माध्यमातून होऊ घातलेली नाही आहे. गेल्या तीन वर्षात आम्ही मेंबर असताना मुरूम टाकण्याचा साधासुद्धा जो प्रयत्न आमच्याकडनं होऊ शकतो तो आम्ही करण्याचा प्रयत्न करतच आहे, परंतु मासिक मिटिंगमध्ये हा विषय घेतला असताना इथले प्रशासन, सरपंच, उपसरपंच, सचिव साहेबांना वारंवार सांगूनसुद्धा तो रोड फक्त खडीकरण करणे आहे, त्याच्यासाठी जर यांना विनवण्या कर करा लागून राहिल्या असेल तर ही सर्वात मोठी आमच्यासारख्या सदस्यांसाठी लज्जास्पद गोष्ट आहे. यांना सांगूनसुद्धा हे वारंवार हेतुपुरस्पर त्या गोष्टीला टाळ टाळाटाळ करून राहिले असं आमचा याच्यात मत आहे. त्याच कारणास्तव आज सर्व नागरिकांना घेऊन आम्ही इथं आलो आहे. जर आज यांनी इथलं उपाययोजना काही केली नाही तर आम्ही भविष्यात येणाऱ्या सात आठ दिवसात, सात दिवसाचा आम्ही निवेदनात दिलेला आहे, सात दिवसात जर यांनी काही उपाय केला नाही तर आम्ही उपोषणाचा किंवा आंदोलनाचा मार्ग करू. तिथे झालेला चिखल सरळ ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या ऑफिसमध्ये किंवा सचिवाच्या टेबलावर आणून टाकू. एवढंच माझं या बाईटच्या माध्यमातून ग्रामपंचायत जुना धामणगावच्या अधिकाऱ्यांना आणि सरपंचांना सांगणे आहे.